पहिलं तुम्ही UC browser खोला. UC browser तुमचं ज्या फोटोवर like पाहिजे ते फेसबुक अकाउंट खोला. लॉग इन करा. लॉग इन केल्यावर तुमची पहिली दोन कामं, ज्या फोटोवर like द्यायचे आहेत, म्हणजे मला माझ्या प्रोफाईलवर like द्यायचे असले तर प्रोफाईलवर क्लिक करा. पब्लिक इथं ऑप्शन असेल पब्लिक, पब्लिक करा. पब्लिक येऊन पाठीवर सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये जाऊन फॉलोअर्स क्लिक करून पब्लिक आहे पब्लिक करा फॉलोअर्स, हे पण पोस्ट पण पब्लिक करा. आणि दुसरं टॅब ओपन करून MG liker search करा. MG liker search, MG photo auto liker, auto follower, fan page liker यावर क्लिक करा. क्लिक इथे तुम्ही अँड्रॉइड ॲप पण डाउनलोड करू शकता, वेबसाईटसुद्धा आहे. और क्लिक here to कॉन्टॅक्टचं, तर आपल्याला क्लिक here to continue वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. पुन्हा step 1, change your Facebook follower setting to public, ते आपण पहिल्यांदा केलं आहे. Step 2, click here to access token. Second, third इथे लिहिलेलं आहे ॲक्सेस टोकन पेस्ट here. इथे आपल्याला पुन्हा रिटर्न यायचं आहे. पहिल्यांदा click here for access token, खालती खाली जायचं, पहिल्या याच्यावरच क्लिक करायचं, click here and allow permission असं आहे ना. सक्सेस म्हणजे तुम्ही इथून तुम्हाला टोकन घ्यायचं आहे. हे टोकन कसं घेणार तुम्ही, प्रेस करा आणि शेअर पेज करा. शेअर पेज व्हॉट्सअपवर करा. त्यानंतर तुमच्या ओळखीच्या अकाउंटवर ते पेस्ट करा. पेस्ट करण्या अगोदर तुम्ही एवढं डिलीट करा. झिरोपर्यंत झिरो ठेवून द्या. पुन्हा वरती जा, ब्रॅकेट काढून टाका, पेस्ट करा, पुन्हा कॉपी करा, कॉपी करा, पुन्हा बॅक या, बॅक या, एवढं येणार. पुन्हा एकदा बॅक जा, अजून एकदा बॅक जा. नंतर ॲक्सेस टोकन here paste, जे तिथं कॉपी केलेलं आहे ते पेस्ट करा इथं आणि सबमिट क्वेरी करा.
सबमिट क्वेरी गेलेल तुम्हाला इथे वुमेन व्हेरिफिकेशन सेक्युरिटी कॅप्चा मागेल, तो इथे एंटर करा अशा प्रकारे SWPG. Submit query करा. तुम्हाला आता इथं 4-5 ऑप्शन येतील, auto like, auto comment, auto follower, page liker, Instagram follower, page post liker. आपल्याला ऑटो लाईक पाहिजे. ऑटो लाईक म्हणजे फोटोवर लाईक. आता तुम्हाला बघा इथं फॉलोअर सेटिंग, ज्या फोटोवर लाईक पाहिजे त्या फोटोवर लाईक बघा किती आहेत, फक्त एक लाईक आहे, एक लाईक आहे. ते आपल्याला जास्त लाईक काढू शकतो. ऑटो लाईकवर क्लिक करा. ऑटो लाईकवर क्लिक केलं इथं स्टेटसवर देऊ शकतो, फोटोवर देऊ शकतो, कस्टमवर देऊ शकतो. आपल्याला फोटोवर पाहिजे, फोटोवर क्लिक करा. इथं तुम्हाला जे photo असतील ते photo दाखवणार. सबमिट करा. सबमिट केल्यानंतर इथं खूप प्रकारचे लाईक देऊ शकतो. तर ज्या प्रकारे 280, 260, 300 आपल्याला मॅक्झिमम पाहिजे म्हणून 300वर ठेवला आहे. 300वर क्लिक करा, ओके करा आणि सबमिट करा आणि थोड्या वेळ थांबा. ही प्रोसेस 1 ते 2 मिनिट चालू राहणार. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता तुमच्या फोटोवर लाईक आले आहेत की नाही. इथं जाऊन प्रोफाईलवर रिफ्रेश करा, बघा लाईक वाढत आहे. पहिले एक लाईक होतो, 80 लाईक झाले. ही प्रोसेस 1-2 मिनटं चालते. जोपर्यंत लोड होते तोपर्यंत काही करू नका. ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता तुमच्या प्रोफाईलवर 300 लाईक आल्यानंतरच संपेल. 158, 173. तुम्हाला ऑटो कमेंट द्यायचं असेल तर ऑटो कमेंट पण देऊ शकता. photo, त्या फोटोवर जाऊन सबमिट करा. हिंदी तर हिंदी देऊ शकता तुम्ही कमेंट, इंग्लिश नाहीतर पंजाबी. ओके करून आपल्याला हिंदी पाहिजे, सबमिट. आपल्या फोटोवर एकसुद्धा कमेंट नाही आहे. आता इथं कमेंट येतील. सबमिट केलं की रिलोड होणार, तोपर्यंत तुम्ही थांबा.
असं पेज दाखवलं की तुम्ही जा आणि रिफ्रेश करून पहा, तुम्हाला कमेंट पण दिसतील. 264 like झाले, 275, 300 आले की ते थांबणार. तुमची प्रोसेस पूर्ण झाली आहे. Thank you.